धर्म, राष्ट्र आणि न्याय यांच्या रक्षणासाठी प्रत्येकाने स्वतःला झोकून देणे हेच खरे गुरुपूजन ठरले. प्राचीन काळापासून प्रत्येक वेळी धर्माच्या बाजूने उभे असणाऱ्यांपेक्षा अधर्मी आणि अन्याय करणाऱ्यांची संख्या आणि शस्त्रबळ अधिक होते. पण अंतिम विजय हा धर्माचाच झालाय, कारण भगवंत आणि गुरुतत्वाचा आशीर्वाद धर्माच्या रक्षणासाठी कार्यरत असणाऱ्यांवरच असतो. आजही गुरुतत्व सनातन धर्माच्या रक्षणासाठी आणि भारताच्या उत्कर्षासाठी कार्यरत आहे. त्यामुळे प्रत्येकाने राष्ट्र आणि धर्माच्या कार्यासाठी झोकून देणे आवश्यक आहे, असं आवाहन सनातन संस्थेच्या भक्ती गैलाड यांनी आज ठाण्यातील सीकेपी सभागृहात केलंय. सनातन संस्थेच्या वतीनं आयोजित केलेल्या गुरुपौर्णिमा महोत्सवाच्या निमित्ताने राष्ट्र आणि धर्म यांच्या रक्षणासाठी साधना आणि युद्धकाळातील कर्तव्य या विषयावर मार्गदर्शन करताना त्या बोलत होत्या. संस्थेच्या वतीने यंदा गुरुपौर्णिमा महोत्सव विविध भाषांमध्ये देशभरातील सत्याहत्तर ठिकाणी आणि ठाणे जिल्ह्यात चार ठिकाणी साजरा करण्यात आलाय. गैलाड पुढे म्हणाल्या की भारतावर अंतर्गत आणि बाह्य शत्रूंकडून जी आक्रमणं होत आहेत ती केवळ विस्तारवादासाठी नाहीत, तर हिंदू धर्माला संपवण्यासाठी होत आहेत. पहलगाममध्ये आतंकवादी देश विचारून नाही तर धर्म विचारून गोळ्या झाडल्या. आतापर्यंतच्या दंगलीचा इतिहासही हे सांगतो की जेथे जेथे धर्मांतर माजले तेथे त्यांनी हिंदूंना, हिंदूंच्या श्रद्धास्थानांना लक्ष्य केलंय. आज आपण युद्ध सदृश अवस्थेत आहोत. हे फक्त सीमांवरील लढाईसारखे वाटत असले तरी खरे युद्ध हे धर्मयुद्धच आहे.
गुरुपौर्णिमा म्हणजे गुरूंप्रती कृतज्ञता व्यक्त करण्याचा दिवस, तसेच गुरुकार्याचा संकल्प करण्याचा दिवस. आज ह्या गुरु परंपरेमुळे राष्ट्ररक्षणाचे आणि धर्मजागृतीचे कार्य आतापर्यंत होत आले आहे. भारताची ही महान देणगी आहे जगाला की गुरु शिष्य परंपरेमुळे किती महान कार्य घडू शकते. त्यासाठीच आपण सुद्धा राष्ट्र, न्याय आणि धर्म याच्यासाठी झोकून देऊन कार्य करायला पाहिजे. आतापर्यंत आपण पाहत आलो आहोत की अधर्माची संख्याबळ आणि शस्त्रबळ हे कितीतरी अधिक प्रमाणात होते. धर्माची संख्याबळ आणि शस्त्रबळ हे कितीतरी कमी होतं, पण तरीही अंतिम विजय हा धर्माचाच झालेला आहे. कारण भगवंत आणि गुरुतत्वाचा आशीर्वाद हा कायम धर्माच्याच बाजूने असतो. म्हणूनच आपण सगळ्यांनी धर्मप्रसार आणि धर्मप्रचाराची सेवा करणं हे आवश्यक आहे.